मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती झोपलेली असते आणि आता दरवाजा वाजवायचा आवाज येतो म्हणून मंजू उठते आणि बघते तर काय तिथे सत्या आलेला असतो. आणि मंजू म्हणते, काय रे सत्या, एवढ्या उशिरापर्यंत कुठं होतास तू? तर सत्या मंजूकडे रागारागा बघतो आणि लगेच आतमध्ये निघून जातो. तर मंजू सत्यामागे जाते आणि विचारते, अरे सत्या, मी काय विचारते तुला, कुठं होता तू रात्रभर? तर सत्या म्हणतो की वाघमारे, मला काही विचारू नका तुम्ही. आणि हे बघा, काय कशासाठी घरी यायचं होतं मी? तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी. जी या बायकोला माझी काही इज्जत नाही आहे त्या बायकोसोबत वेळ घालवण्यासाठी घरी यायचं होतं का मी? तर मंजू म्हणते, सत्या असं काय बोलतोय? अरे माझं ड्युटी होती, माझ्या ड्युटी मला करावं लागती. तर सत्या म्हणतो, काय ड्युटी होती? तुमचा सिनियर माझ्यावर विश्वास ठेवतोय आणि तुम्ही बायको असून माझ्यावर विश्वास ठेवत नाही वाघमारे. तर आता मंजू म्हणते की सत्या, मी काय करणार, माझा नाईलाज होता. तर सत्या म्हणतो, मी सांगितलं ना तात्यासाहेबांचा टेम्पो आहे तरी काय चेक केला? तर मंजू म्हणते की तात्यासाहेबांचा होता ना म्हणूनच मला चेक करावा लागला. तर आता सत्या म्हणतो की म्हणजे काय बोलताय तुम्ही, तुमचा वाघमारेवर संशय आहे का? वाघमारे तुमचा तात्यासाहेबांवर संशय आहे का? काय बोलताय तुम्हाला कळतंय का? असं तो बोलतो. तर मंजू म्हणते की हो. तर आता इकडे जे तात्यासाहेब असतात त्यांच्या घरी गणपतीचं आगमन होतं आणि गणपतीचं आगमन होत असताना तात्यासाहेब तिथे गणपती घेऊन येतात आणि सगळेजण म्हणतात गणपती बाप्पा मोरया आणि गणपती बाप्पा बसवतात. तर इकडं सत्या मंजू सत्याला सगळं काही सांगते. ती म्हणते की अरे सत्या, तुला माहीत नाही तात्यासाहेबांचा अंमली पदार्थामध्ये हात आहे. तर मंजू सत्या खूप बोलतो, म्हणतो की वाघमारे काही पण बोलू नका. तेवढ्या तिथे आता जो बलमा असतो तो येतो आणि म्हणतो की काय आज लई शांतता वाटते दोघांमध्ये, काही भांडणं झाले काय? तुमचे ते भांडणं अगोदर बाजूला ठेवा आणि मी काय सांगतोय ना ते ऐकून घ्या. तुम्हाला तात्यासाहेबांनी गणपतीच्या आरतीसाठी बंगल्यावर बोलवलं आहे, लवकरात लवकर तिकडे या. तर सत्या म्हणतो की बघितलं का, अहो त्या वाघ सत्या त्यांचा किती विश्वास आहे तात्यासाहेबांचा माझ्यावरती. तर मंजू म्हणते की हो माहितीच आहे मला, नको सांगू सत्या तू. तर आता इकडे जे चित्रकार असतात ते चित्रकार तिथे आता विचार करत बसलेले असतात. त्यांना तेवढ्यात गणपतीचा आवाज येतो आणि ते बघायला लागतात. ते म्हणतात की गणपती नका आणू म्हटलं तरी यांनी गणपती आणलाय वाटतं. तर आता जयदीप गणपती घेऊन येतो. मम्मी साहेबां त्या त्या गणपतीसोबत येतात आणि आता दरवाजामध्ये येऊन उभा असतात. तर पप्पा म्हणतात की काय गणपती तुम्हाला सांगितलं होतं ना आणायचं नाही, तरी का आणलाय तुम्ही? मम्मी साहेब म्हणतात काय हो चित्रकार, ह्या घरातून तुमची लेक सून गेली आहे म्हणजे घरात गणपती बसवायचं नाहीच का? अहो गणपती बसणार ह्या घरामध्ये. तर आता लगेच जी सवी असते ती म्हणते की हो पप्पा जाऊ द्या ना, हो आता गणपती बाप्पा आणलेत त्यांना आता मागं पाठवायचं का? नका, येऊ द्या घरात. तर आता जयदीप असतो तो जयदीप घरात गणपती घेऊन येतो आणि तिथे त्या गणपतीला बसवतो. तर पप्पा राग राग रूममध्ये जाऊन बसतात. तर आता तिथे सवी बोलवण्यासाठी येते, म्हणते की पप्पा चला गणपतीची आरती करायची, अहो सगळेजण बाहेर थांबलेत आरतीसाठी, चला ना तुम्ही. तर आता चित्रकार म्हणतात की हो येतोच मी, चल सवी पुढे. आणि ते सवी तिथून जाते. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात तिथे बसलेले असतात, तेवढ्या तिथे सत्या आणि मंजू येतात. तर आता तात्यासाहेब म्हणतात की पाहुण्यांचं आमच्या घरी स्वागत आहे, तुमचं आगमन झालं आमच्या घरी तर खूप भारी झालंय असं ते म्हणतात. तर आता लगेच सत्या आणि म्हणतो की हो तात्यासाहेब. तात्यासाहेब म्हणतात की तेवढा प्रसाद घ्या खाऊन. त्यांना प्रसाद देतात आणि सत्या प्रसाद खातो. तर मंजू प्रसाद खातच नाही, ती तसंच हातामध्ये प्लेट ठेवते. तर आता तात्यासाहेब म्हणतात की काय मग काय चाललंय मंजिरी आणि काय चाललंय सत्या तुझं, आणि काय रे माझ्या पुरीला काय माझी आठवण येत नाही वाटतं आता. तात्यासाहेबांना कळालेलं असतं की मंजूला माझ्यावर डाऊट येतोय. तात्यासाहेब मंजूकडे नुसते रागरागच बघत असतात. तर आता मंजूला तात्यासाहेब विचारतात काय गं कसं चाललंय तुझं काम, काही यश बीश भेटलं की नाही, की काय झालं का नाही त्यात. तर आता मंजू घाबरून जाते. तर सत्या म्हणतो की काय तात्यासाहेब म्हणजे कशाचं बोलताय तुम्ही. तर तात्यासाहेब म्हणतात की ते अंमली पदार्थाचा तिने ट्रक पकडला होता ना त्याबद्दलच बोलतोय मी, असं ते खुणून मंजूला पाठीमागून बोलत असतात. तर आता मंजू आणि सत्या नाश्ता करतो आणि ते प्लेट न्यायला येतात. तर आता मंजूची प्लेट तशीच असते. ते म्हणतात तुम्ही नाही केला का? मंजू म्हणते मला उपवास आहे. आणि सत्या आणि मंजू जायला निघतात. सत्या आणि मंजू गाडीवर जायला निघालेले असतात. तर मंजू म्हणते सत्या आपल्या घरी जायचं करे. तर सत्या म्हणतो की घरीच चाललो या वाघमारे आपण. तर मंजू म्हणते त्या नाही रे आपल्या ह्या घरी पाहिलं जुन्या. तर सत्या म्हणतो की वाघमारे मला यायचं नाही, त्या घराशी माझा काही संबंध नाही. सत्या घरी जाऊन ड्रेस वगैरे चेंज करून मंजू पण ड्युटीवर येते आणि सत्या पण त्याच्या ड्युटीवर जायचं असतं. तर आता मंजूला सोडायला सत्या पोलीस स्टेशनपाशी येतो. मंजू म्हणते की सत्या मला तुला कोणाला तरी भेटवायचं आहे, आतमध्ये येशील का? तर सत्या म्हणतो की वाघमारे कुणाला भेटवायचे? तर मंजू म्हणते आतमध्ये तर चल ना सत्या. तर आता सत्याला घेऊन मंजू आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती भारती मावशी म्हणतात अरे वा आज जोडीने. तर आता मंजूला विचारते कुठं गेली होती मंजू आज? तर आता मंजू म्हणते थोडंसं बाहेर गेलते. पण सत्या म्हणतो की नाही अहो तात्यासाहेबांच्या घरी गेलो होतो, गणपतीच्या आरतीला बोलवलं त्यांनी आम्हाला, ते मला मुलगा मानतात आणि मंजू मुलगी मानतात त्यामुळं. तर भारती मावशी म्हणतात अरे वा गणपतीचा आशीर्वाद असाच असावा तुमच्यावरती. तर मंजू म्हणते भारती मावशी ते सगळं जाऊ द्या, पण मला तुम्ही त्या लॉकरची चावी देताल का? तर भारती मावशी म्हणतात नाही, मला मोरे सरांनी सक्त ताकीद दिलेली आहे, ती चावी तुझ्याकडे द्यायचं नाही. त्या दिवशी काय झालं माहिती ना? तर भारती मावशी सांगायला लागतात. तर मंजू भारती मावशीचा हात धरते, म्हणते की सत्याला काहीच सांगू नका. तर आता भारती मावशी काही सांगू नका म्हणल्यावर ती नाही सांगत. तर आता सत्या म्हणतो काय झालं? तर मंजू म्हणते की काही नाही, चल तू आतमध्ये भेटायला. आणि त्या लॉकरमधून त्या गुंडाला बाहेर आणतात आणि त्याला विचारते मंजू, तू जे मला त्या दिवशी सांगितलंय ना तुमचा बॉस कोण आहे ते आत्ता मला परत सांगायच्या समोर. तर तो माणूस म्हणतो की कोण बॉस, मला कोणी बॉस वगैरे नाही आहे. तर मंजू म्हणते की तात्यासाहेब तुझा बॉस आहे आज सांगितलंय ना तू. तर आता लगेच ते म्हणतात की आम्ही कधी सांगितलं तात्यासाहेब बॉस आहे, मला तात्यासाहेब नाव हेच पहिल्यांदा ऐकलंय मी. तर बघूया पुढच्या भागात नक्की काय घडतं हे.